पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र अंतर्गत गेल्या 7 दिवसांपासून गुरुचरित्र पारायण सेवा सेवेकरी करत होती व या पानाची सांगता 16/12/2024 रोजी सोमवारी ठीक 10:30च्या आरतीनंतर स्वामी या सेवा करून करण्यात आला. या निमित्ताने स्वामी चरित्र हवन करण्यात आलं. यावेळेस बहुसंख्येने सेवेकरी उपस्थित होते. परिसरातील पत्रकार बंधूंना श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे दिनदर्शिका कॅलेंडरकडे वडगाव येथील सेवेकरी संदीप पाटील यांच्यामार्फत भेट देण्यात आली. आरती व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी सेवा केंद्रातील सेवेकरी गजानन तेली, गरुड अप्पा, प्रशांत गरुड, सुनील गरुड, अतुल मालकर, सुरेश बापू गरुड, स्वानंद बडगुजर यांनी अनमोल सहकार्य केलं. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थितांना संदीप पाटील यांनी अनमोल असे मार्गदर्शन केलं.
कार्यक्रमानिमित्त पत्रकारांचा कार्यक्रम नाही म्हणता येणार, गुरुमाऊलींचा कार्यक्रम म्हणता येईल. आज या गुरुचरित्र पारायणाची सांगता होत आहे. आमच्या कुराडमध्ये सुद्धा जवळपास मागील सोमवारपासून पारायण चालू आहे आणि जिल्हाभरामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी माऊलींचे पारायण चालू आहे आणि त्या बातम्या वेळोवेळी लोकमतमध्ये सुद्धा दररोज येत आहे. आजच्या या कार्यक्रमाला मला बोलण्याचा उद्देश असा होता, म्हणजे थोडक्यात या कार्यक्रमाचे हिरो असे होते, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. आम्हाला असं वाटलं की बा आज हा पत्रकारांचा कार्यक्रम होता सन्मानाचा, पण मी असं ठरवलं होतं की आले माऊलींच्या मनात तेथे कोणाचे चालेना, कारण हे आमचे एकदम जवळचे परिचय संदीप माऊली होते. आम्ही असं ठरवलं होतं की 6 तारखेला पत्रकार दिन होता, त्या दिवशी माऊलींनी आम्हाला बोलवावं आणि जे काही भगवंताचं दान आहे, समजा आज कॅलेंडर दिलं आम्हाला, कॅलेंडर असं दिलं की याची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. खरोखर कॅलेंडर तर वर्षभराचं आहे, परंतु त्यामध्ये जी माहिती आता म्हणजे बघितली ती खरोखर उपयुक्त आहे. बोलण्याचा एकच हेतू आहे की गुरुचा दरबार आहे आणि सद्गुरूचा वास सर्वत्र पसरतो. या ठिकाणी आल्यानंतर जर माणूस एखादी ताणतणावात असला आणि या ठिकाणी आल्यानंतर तर असं एकदम ताजेतवाने वाटते. सर्व संकट म्हणजे माणसाच्या मनामध्ये जी भीती असते ती गुरुच्या दरबारी आल्यानंतर सर्व माणूस विसरून जातो आणि या गुरुच्या नामस्मरणात माणूस तल्लीन होतो.
कारण की आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतो, बरेच कार्यक्रम असतात आणि प्रत्येकाची भक्ती वेगवेगळी असते. जसं झाड हे एकच असतं, त्याच्या फांद्या अनेक असतात. परमेश्वर हा एक असतो, परंतु त्याच्या वाटा वेगवेगळ्या असतात. तसं स्वामी समर्थ महाराजांचा असो, आता आमच्याकडे बरंच ध्यान धारणा, नामस्मरण, सत्संग, भजन, कीर्तन असे वेगवेगळे फांद्या असतात, परंतु त्याचा एक मूळ परमेश्वराचं मूळ एकच असतं. हे फक्त आपल्याला एक मार्ग, भक्तीचे मार्ग दाखवले आहे. त्या मार्गामधील एक भक्ती आहे की माणसानं जे मनोकामना.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.